राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते मंगळवारी खालापूर आणि खोपोली येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. आगामी काळात होणाऱ्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समितीसह अन्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांची मोर्चेबांधणी सुरू असून राष्ट्रवादीने कर्जतनंतर आता खालापूर आणि खोपोली शहरात हायटेक कार्यालयांची निर्मिती केली आहे. या कार्यालयांचा उद्घाटन सोहळा प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते मंगळवारी आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी केलं आहे. कर्जत येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत कार्यालयाचा उद्घाटन सोहळा पार पडला. खालापूर आणि खोपोली शहरातील कार्यालयाचे उद्घाटन राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते होणार असून यावेळी नवनिर्वाचित सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी दिली आहे.
खोपोली शहराच्या राष्ट्रवादी खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दोन्ही का कार्यालयाचं आमचं सोळा तारखेला पाच वाजता लोकार्पण सोहळा होणार आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आदरणीय आमचे पक्षाचे सर्वेसर्व आणि मा महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते या दोन्ही का कार्यालयांचं आमचं लोकार्पण होणार आहे. आमचा या दोन्ही कार्यालयामध्ये बसून आमची पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी या कार्यालय कार्यालयाचा वापर होणार उपयोग होणार आहे, वापर होणार आहे. परंतु हे सर्व करत असताना आमच्या तालुक्यामधील खालापूर तालुका असेल, खालापूर तालुक्यामध्ये खोपोली शहर मोठ्या प्रमाणात वस्ती आहे आणि खोपोली शहरामध्ये सुद्धा एक कार्यालय असावं हे स या हेतूने आम्ही दोन्ही वेगवेगळे कार्यालय आम्ही आम्ही इथे तयार केलेले आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने तिथे बसून तिथे थांबून आमच्या पक्ष संघटनेचा कामं असतील ते चांगल्या पद्धतीने होईल.
बऱ्याच दिवस कार्य ग्राम कार्यकर्त्याची मागणी होती की आपल्या पक्षाचं कार्यालय असावं. त्याप्रमाणे या ठिकाणी खालापूर चार फाटा पक्षाच्या कार्यालयाचं जे नवीन ऑफिस आहे त्याचं उद्घाटन सोळा तारखेला मंगळवारी संध्याकाळी पाच वाजता पक्षाचे अध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. त्यांच्यासमोर सुधाकर भाऊ घारे, हनुमान शेठ पिंगले, इतर सर्व प्रमुख कार्यकर्ते असणार आहेत. प्रथम चार वाजता खोपोली शहरामध्ये नगरपालिकेच्या बाजूला जे आमचं पक्ष कार्यालय जे शहरासाठी आहे त्याचं उद्घाटन होणार आहे. त्याच्यानंतर पाच वाजता जे खालापूर ग्रामीणसाठी खालापूर चार फाट्याचे ऑफिस उद्घाटन, नवीन बिल्डिंग बांधलेली आहे, नवीन कार्यालय, त्याचं उद्घाटन पाच वाजता होणार आहे.
आगामी काळात होणाऱ्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समितीसह अन्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षाची मोर्चे बांधणी सुरू असून राष्ट्रवादीने कर्जतनंतर आता खालापूर आणि खोपोली शहरात हायटेक कार्यालयांची निर्मिती केली आहे. या कार्यालयांचा उद्घाटन सोहळा प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते मंगळवारी आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी केले आहे.
कर्जत आणि खालापूर हा विधानसभा मतदारसंघ आहे. आम्ही कर्जतचं कर्जतचा कार्यक्रम नव्हे तर पूर्ण विधानसभा मतदारसंघाचा तो कार्यक्रम झालेला होता आणि हा सुद्धा कार्यक्रम आमचा त्याच मतदारसंघामधला कार्यक्रम आहे. ते असे छोटे मोठे कार्यक्रम आमचे कायम पक्षाच्या माध्यमातून होत राहतील आणि पुढच्या काळामध्ये आम्ही खालापूरमध्ये सुद्धा एखादा मोठा कार्यक्रम घेण्याचा आमचा मानस आहे. मोठ्या प्रमाणात खालापूर तालुक्याच्या या लोकार्पण सोहळ्याला कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपस्थित राहतील.
रायगड जिल्हा कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, युवक जिल्हा अध्यक्ष अंकित साखरे, खोपोली शहर अध्यक्ष मनीष यादव, जिल्हा उपाध्यक्ष शेखर पिंगळे, ज्ञानेश्वर गायकवाड, माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, महिला तालुका अध्यक्षा प्राची पाटील यांच्यासह ज्येष्ठ नेते, आजी माजी नगरसेवक, युवक कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी म्हणजे राष्ट्रवादी पक्षाची जबाबदारी सुधाकर घारे यांच्या खांद्यावरती आल्यानंतर त्यांनी कर्जत आणि खालापूर तालुक्यात जबरदस्त असं काम सुरू केलं आहे. खालापूरला जे जनसंपर्क कार्यालय उभारण्यात आलं आहे त्याचं लोकार्पण येत्या मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते होते. कर्जतमध्ये सुद्धा अत्यंत हायटेक आणि सर्व सोयींनी युक्त असं कार्यालय सुधाकर घारे यांनी उभारले. पक्षाच्या कार्यकर्त्यांना बसायला हक्काची जागा मिळावी आणि सर्वसामान्य लोकांची कामं व्हावीत यासाठी अशा प्रकारची कार्यालयं सुधाकर घारे यांनी उभारली आहेत. या कार्यालयाचं उद्घाटन म्हणजे कर्जतच्या कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी सुधाकर घारे यांनी जे कार्यालय उभारले कर्जतचं, त्या कार्यालयाचं मोठं कौतुक केलं होतं. कर्जतमध्ये अजितदादांची एक जाहीर सभासुद्धा झाली होती आणि त्या सभेला मोठी गर्दीसुद्धा झाली होती. त्याच पार्श्वभूमीवरती खालापूर तालुक्यासाठी सुद्धा एक भव्य असं कार्यालय उभारण्यात आलं असून त्याचं लोकार्पण दोन दिवसानंतर खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते होते. या कार्यालयाचं लोकार्पण झाल्यानंतर खासदार सुनील तटकरे खालापूर आणि खोपोली शहरातील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आगामी लोकसभेची निवडणूक, त्यानंतर येणारी विधानसभेची निवडणूक आणि मग त्यानंतर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी हे राष्ट्रवादी पक्षाचे हे कार्यालय कार्यकर्त्यांना नवसंजीवनी देणारे ठरेल हे निश्चित.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.